पहिल्यांदा माझी ओळख करून देते. मी Dr Priyanka Patil. माझा वडणगे आणि निगवे असं दोन्ही ठिकाणी दवाखाना आहे. मी होमिओपॅथिक आहार तज्ज्ञ आणि स्त्रीरोग तज्ज्ञ अशी प्रॅक्टिस करते. तर आज सगळ्यात आधी मी एकशिंगे मॅडम इथं मला बोलवल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानते किंवा माझ्या मुलगीचा जो सत्कार केला त्याबद्दल देखील मी आभार मानते. तर महिला दिनानिमित्त मला स्पेशली स्त्रियांनाच आज काहीतरी गोष्टी सांगायच्या आहेत की आज जी माझी मुलगी किंवा मी आज ज्या स्टेजला आहे तर त्यामागे आमचे प्रयत्न आहेतच, त्याचबरोबर आमच्या घरच्यांचा सपोर्ट आहे, म्हणजे सासरचे असतील किंवा माहेरचे असतील तर त्यांचा सपोर्ट फार महत्त्वाचा आहे. आणि जर म्हणजे मला त्यांनी सून म्हणून कधी वागवलंच नाही, म्हणजे मी मुलगी असंच त्यांनी मला समजलं. यामागे मला एवढंच सांगायचं आहे की एक आपण ज्यावेळी म्हणजे आज फक्त महिला दिन आहे म्हणून फक्त आजच्या दिवशीच हा सेलिब्रेट करायचा असं नाही, प्रत्येक दिवस हा आपला आहे. आणि पुरुषांकडून रिस्पेक्टची अपेक्षा करण्याऐवजी आधी एका स्त्रीनं दुसऱ्या स्त्रीला रिस्पेक्ट द्यायला हवा. म्हणजे बघा ना तुम्ही, आपण आपला कितीतरी वेळ आपण वाया घालवतो. म्हणजे जर एखादी स्त्री बाहेर जात असेल कामाला किंवा काय, तर त्यांना नावे ठेवण्यातच आपला वेळ जास्त जातो किंवा दुसऱ्याच्या आयुष्यात काय चाललंय हे हे बघण्यातच आपण तुम्ही आपण आपला कितीतरी वेळ आपण वाया घालवतो. म्हणजे जर एखादी स्त्री बाहेर जात असेल कामाला किंवा काय, तर त्यांना नावे ठेवण्यातच आपला वेळ जास्त जातो किंवा दुसऱ्याच्या आयुष्यात काय चाललंय हे हे बघण्यातच आपला जास्त वेळ जातो. त्याऐवजी जर तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष दिलं तर फार बरं होईल. कारण स्त्री एक स्त्री आहे तिच्यावर सगळ्या कुटुंबाचं आरोग्य अवलंबून असतं. स्त्री जर निरोगी असेल तर पूर्ण कुटुंब निरोगी राहतं. स्त्री प्रत्येक जबाबदाऱ्या सांभाळते, घरातल्यांची काळजी घेते, मुलांकडे लक्ष देते, मग ती हाऊसवाईफ असो किंवा बाहेर जाणारी बाहेर काम करणारी स्त्री असो. पण हे सगळं ह्या जर जबाबदाऱ्या जर पार पाडायच्या असतील तर स्वतःकडे स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. आणि कसं आहे, आपल्याला जन्मताच एक देणगी मिळाली आहे की मल्टीटास्किंग, म्हणजे आपण स्त्रिया एकावेळी जास्त काम करण्याची त्यांच्यात शक्ती असते. तर हे सगळं जर तुम्हाला नीट पार पाडायचं असेल तर स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्यायला हवं. म्हणजे वेळच्या वेळी रुटीन चेकअप असणं किंवा डॉक्टरांचा सल्ला घेणं असेल. आपल्याला मुली मुलीपासून वय म्हणजे स्त्री मोठी स्त्री होईपर्यंत आपलं वय होईपर्यंत आपल्या प्रत्येक स्टेजमध्ये आपल्यामध्ये बदल होत असतात. हार्मोन्स चेंज होत असल्यामुळे आपल्याला काही फिजिकल, मेंटल, मानसिक तक्रारी होत असतात. आणि मग अशा वेळी आपलं अशा वेळी आपण आपल्या आहार